शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी,
आणि शेवटी जय MPSC, ज्यामधून आपल्या मित्राची ASO मध्ये पहिली निवड झालेली आहे. आणि हा आपला Akshay kale ASO मध्ये rank 1 आलेला आहे. आणि त्याचे मित्र आणि या सर आणि आपले सर अनिल पांढरे सरांचा सुद्धा ASO मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आणि माझ्या मते सर तुम्ही STI मध्ये पण आहेत, बरोबर?
चौथा रँक.
आणि पहिला सवाल आहे, आता STI आणि ASO तुम्ही दोन्हीमध्ये आहेत, तर नेमकं काय घेणार आहात आणि ऑप्टआउट काय करणार?
ॲक्च्युली STIचं ऑप्ट आउट करण्याची डेट कालच संपली आहे. ते जर डेट चालू असेल STI opt out केलं असतं. मी बऱ्यापैकी ASOच घ्यायचं ठरलेलं आहे माझं.
म्हणजे सरांचं ऑलरेडी ASO घ्यायचं ठरलेलं आहे, पण त्यांनी जर रिझल्ट काल लावला असता किंवा ऑप्टआउटची डेट जर वाढवून दिली असती तर सरांनी ऑप्टआउट नक्कीच केलं असतं आणि एका विद्यार्थ्याचं भलं केलं असतं. पण आता आपली काही चूक नाही, ते आयोगाची चूक आहे.
लागून जाईल, काय अडचण नाही.
वेटिंग लिस्टमध्ये होऊन जाईल त्याचं.
हो.
सर तुम्ही आता ASO मध्ये फर्स्ट रँक आलेला तुमचा राज्यातनं, तर आता तुम्हाला वाटलं होतं का की माझा पहिला रँक येईल असं काही वाटलं होतं का तुम्हाला?
पहिल्या 4-5 मध्ये येईल तर हे 100% वाटत होतं, पण पहिलं येईल अशी याची खात्री नव्हती.
आणि आता ऑलरेडी STI मध्ये तुमचा चौथा रँक आहे ना, STI मध्ये चौथा रँक, ASO मध्ये पहिला रँक, म्हणजे आम्ही जे खातो मेसमधले बाकीचे विद्यार्थी तेच तुम्ही खाता का दुसरं काही खाता बा?
मी पण तेच खातो, त्याचं काही नाही. मागच्या 5 वर्षात काही चुका होत होत्या, त्या चुकांवर मात केली आणि नशीब थोडंफार अजून चांगलं होतं म्हणायचं, त्याच्यामुळं राज्यात पहिला आलो.
आता तुम्ही जे म्हणताय नशीब थोडंफार चांगलं होतं, नशिबाची साथ नेमकं कशी होती बरं तुम्हाला?
नशिबाची साथ असं नशिबाची साथ म्हणलं तर म्हणजे अभ्यास तर चांगला होताच, पण काही चुका होत होत्या, त्यामुळे थोड्या थोड्या मार्काने रिझल्ट जात होते. पण यावेळेस चुकांवर मी काम केलं जरा आणि त्या चुका दूर केल्या आणि त्यामुळे डायरेक्ट मी पहिला झालो राज्यात.
आणि तुम्ही आता कंटिन्यू मेन्स देत आहे, जसं 19, 20, 21 अशी कंबाईनची कंटिन्यू मेन्स देत आहे की डायरेक्ट पहिल्यांदा?
चौथी मेन्स होती माझी कंबाईनची.
कंबाईनच्या म्हणजे कंबाईनला 19 पासून तुम्ही मेन्सला आहेत आणि आता 22च्या मेन्समध्ये तुम्ही सिलेक्शन झालं आहे तुमचं पहिल्या पहिल्या पदावरती.
हां, हो.
तुम्ही जे मगाशी मला म्हणलात की चुकांवरती काम केलं, चुकांवरती काम केलं म्हणजे नेमकं काय केलं?
चुकांवरती काम केलं, माझ्या चुका काय होतं ते बघितलं. त्याचप्रमाणे आजपर्यंत दुसऱ्या पेपरला मार्क पडत होते, पण पहिल्या पेपरला स्कोर येत नव्हता, त्यामुळे ते पहिल्या पेपरची अजून चांगल्या प्रकारे तयारी केली, PYQ चांगले सॉल्व्ह केले आणि त्याचाच हा रिझल्ट आहे असं मला वाटतं.
आणि आता आपण बघतच आहेत अहिल्या लायब्ररी समोर सगळ्या विद्यार्थ्यांची गर्दी. या माझ्या मागेच नाही तर माझ्या पुढे रस्त्यावरती लोकांनी सगळा रस्ता ब्लॉक केलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा रिझल्ट लागतो तेव्हा तेव्हा महाराष्ट्रामध्ये पुण्यातल्या 2-3 लायब्ररीज आहेत, त्यातली खास म्हणजे अहिल्या लायब्ररी. अहिल्या लायब्ररीच्या समोर आपण आत्ता आहेत, तर अहिल्या लायब्ररी समोर तुम्ही बघतोय सगळी गर्दी आहे. हायेस्ट स्कोरिंग काय सर?
म्हणजे माझा ज्यावेळी पेपर वन झाला, आन्सर घेऊन गेले होते, तर माझा इतका स्कोअर नव्हता की आपण की सिलेक्ट होऊ असं. 73 स्कोअर होता ॲव्हरेजली. जे 8, 9, 10 पोरांचे जे पहिले स्कोअर आहेत त्यांचे 80 स्कोअर आहेत. तर मला असं वाटलं होतं की कुठंतरी एक आपण होऊ शकणार नाही, पण एक काय म्हणत होतं की पहिली मेस मागच्या वेळी दिली होती मी एक ST आणि ASO.
कमी पडलोय का?
त्यावेळी पण असं झालं होतं की मी एक दोन मार्काने गेलो होतो. तर त्यावेळी असं म्हणलं की आपण काय 90 पण पाडू शकतो उद्या जाऊन, 80 टार्गेट ठेवायच नको म्हणलं. जितकं काय असं काय वाटलं की काय तर चेंज होईल ह्या हिशोबाने मी गेलो होतो. आणि लकीली आहे की मला ते आता पहिल्या पेपरला चांगला आला नाही, पण सेकंड पेपरला मी चांगला स्कोर घेतला, त्यामुळे मी कट ऑफच्या रेंजमध्ये येऊ शकलो असं मला वाटतं.
अपेक्षित स्कोर नाही आला. म्हणजे जनरली काय होतं, पहिला पेपर आपला स्कोरिंग असतो. तुम्ही म्हणताय पेपर 2 ला तुम्ही स्कोअर केला, नेमकं काय केलं बरं पेपर 2 मध्ये स्कोअर केला म्हणजे तुम्ही?
मला तर सांगायचं की मी आदल्या दिवशी काहीच वाचलं नाही, कारण मी STची आन्सर की चेक केली होती आणि असं समजलं की आता आपल्या ST होणार नाही. आणि जे स्वतः जी पहिल्यापासून जी आता एक हिस्ट्री आहे की रिझल्ट ज्या कट ऑफ जास्त लागतो, हां, नेहमीच जागा पण कमी असतात कम्पॅरेटिव्ह.
ST अपेक्षा नेहमी जास्त,
त्यामुळे असं वाटलं की इतकं आणावं लागणार आहे कम्पॅरेटिव्ह, इकडे 70 पडले तर इकडे 80, कमीत कमी 150 टोटल करावं लागणार आहे. तर असं समजलं की आपल्याला 80 प्लस आणायचे आहेत, आपल्याला जाऊन तिथं 10-12 चुकवायचे आहेत. झालो तर जाणार आहे मंत्रालयात, नाही तर काय मग लायब्ररीत बसायचं आहे त्या.
10-12 पेक्षा जास्त चुकले तर मी आउट, म्हणजे कॉम्पिटिशनच्या बाहेर पडेल.
हां, 100%, कारण मी लास्ट याच्यामध्ये झालेलं आहे 307.5, कारण तुम्हाला सेकंड पेपरचा स्कोर चांगला असल्यामुळं.
आणि आता आपल्यासोबत अजून एक ASO sir आलेले आहेत. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव निलेश विष्णू पवार.
तर जेव्हा तुम्हाला वाटलं की आता ASOचा रिझल्ट लागलाय आपला, आता बाकीच्या जसं सरांनी सांगितलं की आता ऑप्टिंग आउटचा विषय राहिला नाही, जर तुम्ही दोन्हीपैकी काय घेतलं असतं समजा, आणि आता काय घेणार आहेत?
हां, विषय राहिला. मी ASOलाच प्राधान्य देतोय. काल अक्षय सरांशी माझं बोलणं झालं. आम्ही दोघांनी सांगितलेलं की पहिला दुसरा नंबर आपल्या दोघांचाच आहे, कारण आमचे स्कोर पण हाय होते आणि आम्हाला ASOच जास्त अपेक्षित होतं. आणि सरांचं आमचं काल डिस्कशन झालं, त्यामध्ये आम्हाला वाटत होतं यश हमखास आहे, फक्त निकाल लागत नव्हता. निकाल
म्हणजे लायब्ररीमध्ये डिस्कशन झालेलं होतं आणि विद्यार्थ्यांमध्ये चर्चा झाली होती की तुझा कट ऑफ काय आहे, नेमकं स्कोअर किती आला, माझा किती आला, याच्यावरून तुम्हाला एक अंदाज आलेला होता.
हां हां हो हो
आणि ऑलरेडी तुमच्या दोघांकडे एक पोस्ट होती, तर ASO घेण्यामागचं तुमचं नेमकं रिझन काय सर?
होते. ASO म्हणजे जरा थोडं मंत्रालयात आहे काम आणि मुंबईची क्रेज आहे, त्यामुळं मला वाटतं की ASO एक चांगला ऑप्शन आहे.
आणि सर, तुमचं ASO choose करण्यामागचं रिझन काय बरं?
STI पेक्षा ASO मध्ये चांगलं काम करण्याची संधी आहे असं मला वाटतं, त्यामुळे ASO मी पोस्ट घेणार आहे. हां,
म्हणजे मंत्रालयात मंत्र्यांसोबत चांगला कॉन्टॅक्ट बॉन्ड जुळवता येतो म्हणून
कॉन्टॅक्ट बॉन्डिंगचं तसं काहीच नाही. STI म्हणजे काय, लोकांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट येत नाही. माझा अभ्यास करण्याची मूळ प्रेरणा तीच होती की समाजासाठी काहीतरी सकारात्मक बदल करण्याची टच राहावा, त्याच्यासाठीच मी MPSC अभ्यास चालू केला होता.
लोकांसोबत आपला टच राहावा.
माझे आजोबा सुद्धा ग्रामसेवक होते, त्यांच्यावरून मला प्रेरणा भेटली आणि STI through असं काही डायरेक्ट काम करण्याची जास्त संधी मिळणार नाही मला, त्यामुळे ASO post select करून मी त्याच्यातून चांगले काम करण्याची माझी इच्छा आहे.
हा बरोबर. आता इथं आपल्या टॉपरचे मित्र पण आहेत, त्यांनाही विचारा नेमकं तुमच्या मित्राबद्दल तुम्हाला काय बोलायचं.
DDR आहे ते क्लास 1 अधिकारी.
आणि ऑलरेडी सर क्लास 1 अधिकारी आहेत, DDR म्हणून लागलेले आहेत. तर सर, तुम्ही आता स्पर्धा परीक्षा पास झालेला आहेत, तुम्ही तुमच्या मित्राला गायडन्स केलं का? तुम्ही सगळे, मी आता मागे दोन इंटरव्ह्यू घेतले, त्याच्यामध्ये मला एक जाणवलं की जनरली सोबत सोबत जे आपले बसणारे मित्र असतो आपण, ते सगळे पास होऊन जातात एक एक पुढच्या परीक्षेमध्ये किंवा मागच्या परीक्षेमध्ये. जनरली असं होतं की बाबा सगळे मित्र पास होतात, नाही तर सगळे मित्र नापास होतात. तर तुम्ही तुमच्या मित्राबद्दल काय बोलू शकता, बोलू इच्छित असाल?
हा जो Akshay kale आहे, राज्यात पहिला आलेला आहे, हा जो माझा रूममेट आहे. आणि हा अनिल पांढरे हा राज्यात नववा आलेला आहे, हा माझा गाववाला आहे. आता ह्याच्याविषयी सांगतो दोन शब्द. ह्याची घरची जी स्थिती आहे ती खूप हलाखीची आहे. हा स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि जेव्हा हा मला भेटायला आला इथं, अगोदर मला माहीत नव्हतं की हा MPSC करतोय पुण्यामध्ये. पण जेव्हा याने मला फोन केला आणि भेटायला आला, मग मी गावात फोन करून विचारलं की आपल्या गावातला एक मुलगा आहे, त्याचं कसं आहे? तर घरचे म्हणले की खूप त्याची घरची कंडिशन हलाखीची आहे. त्यावेळेस सांगितलं याला की ज्यासाठी इथं आला आहे, आता ग्रामीण भागातनं बरेच मुलं अभ्यास करायला इथे येतात, पण इथं आल्यानंतर इथलं वातावरण बघून त्यांना काय थोडं वेगळ्या मार्गाला लागतात. पण आपला जो मेन हेतू आहे, जो उद्देश आहे, तो कुठं बाजूला पडतोय आणि त्यामुळे पूर्ण वेळ लागतोय. MPSC म्हणजे असं काय खूप अवघड एक्झाम नसते. जे आपण आतापर्यंत शिकलेलो असतो पाचवीपासून 12वी किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत, तेच अभ्यासक्रम असतो MPSCमध्ये. पण मुलं इथं आल्यानंतर थोडं वेगळ्या मार्गाला लागतात. काही
वेगळ्या मार्गाला म्हणजे मग काय म्हणायचं तुम्हाला?
मग संगत गुण बदलतो त्यांचा, मग कुठं ड्रिंक करणार, हे असे थोडे अभ्यासावर लक्ष नाही, कुठं फिरत बसणार, तसं मी म्हणू शकणार नाही, पण ते आता कॉमन नॉर्मल झाले.
गर्लफ्रेंड वगैरे म्हणायचं का तुम्हाला?
हां, त्याच्यामुळे ते उघडं पण बोलू शकतो त्याच्याविषयी. पण मी आता नवीन विद्यार्थ्यांना एक सांगेल की ज्यासाठी तुम्ही इथं आलाय, 7 ते 11 तुमचा अभ्यास करा, यश तुमचंच असणार आहे.
म्हणजे कन्सिस्टंटली अभ्यास करा, यश तुम्हाला मिळणारच आहे. तर आता सरांचे मित्र आहेत आपल्याला, जे रँक वन आले त्यांचे मित्र त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलू इच्छित आहेत. बोला.
आम्ही 2012पासून आम्ही एकत्र आहे, BEपासून आम्ही एकत्र आहे. BE mechanical, सिंहगडचे आम्ही विद्यार्थी आहोत. तर अक्षयचा पहिल्यापासून कल हा MPSC आणि या स्पर्धा परिषद होता आणि त्यात हे त्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे, त्याबद्दल त्याचे हार्दिक अभिनंदन. आणि अशीच त्यांनी सेवा बजवावी महाराष्ट्र शासनामध्ये आणि चांगलं काम करावं एवढीच इच्छा आहे.
नेमकं तुमची अभ्यासाची स्ट्रॅटेजी होती बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये तुमच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटला, किंवा तुमचा जुनं व्हर्जन आणि आता तुम्ही जे रँक 1 आलात त्या व्हर्जनमध्ये तुम्हाला नेमका फरक काय वाटतो?
अभ्यास तर पहिल्यापासून होताच, पण अभ्यासामध्ये काही चुका होत होत्या. पहिल्यापासून सगळे टॉपर सांगतात की तुम्ही PYQचा अभ्यास करा, मागची प्रश्नपत्रिका चांगल्या बघा. त्यात मी सुरुवातीला काही प्रमाणात कमी पडत होतो, त्याच्यावरती काम केलं, आयोगाचे चांगले पेपर बघितले आणि त्यानुसार सिलेक्टिव्ह जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्यांच्यावरती चांगला फोकस केला आणि क्वेश्चन सॉल्विंग अप्रोच अजून चांगला बिल्ड केला आणि स्पीड पण वाढवला. त्याच्यामुळेच हे मला यश भेटलं असं वाटतं.
आणि असं तुमचा काय नेमका अप्रोच चेंज झाला की बाबा अगोदर तुम्हाला पोस्ट निघत नव्हती किंवा रिझल्ट लागत नव्हता आणि आता रिझल्ट लागला, याच्यात फरक काय बरं?
सर, मला वाटतं की मी माझ्या अप्रोचमध्ये चेंज केला की मी नवे क्वेश्चन पेपर सोडवले सॉल्विंग आणि माझं टाईम मॅनेजमेंट होत नव्हतं, तर टाईम मॅनेजमेंटसाठी मी मॅक्झिमम क्वेश्चन पेपर सोडवले.
म्हणजे टाइम मॅनेजमेंट एका तासाचं टाइम मॅनेजमेंट.
हां, एका तासाचं टाईम मॅनेजमेंट होत नव्हतं. एका तासामध्ये 100 प्रश्न तुमचे सोडून झालेच पाहिजेत, तर तुमचा स्कोअर येतो आणि तुम्ही राज्यात पहिले, दुसरे किंवा रँकमध्ये येता, कारण बोटा मोजण्या एवढ्या जागा असतात.
काही ते हां
मगाशी सरांनी सांगितलेलंच की 10 ते जास्ती 10 ते 12 चुकले पाहिजे, त्यापेक्षा जास्त चुकून चालणार नाहीत. मग त्यामध्ये 100 प्रश्नामध्ये तुम्हाला स्पीड प्लस ॲक्युरसी आणायचे, मग त्यासाठी मी क्वेश्चन पेपर सॉल्विंग केले.
ॲक्युरसी आला. आणि ॲक्च्युली एएसओच्या जागा त्या मानानं सगळ्यांपेक्षा कमी असतात आणि तुम्ही आता डायरेक्ट एएसओवर मजल मारली आहे.
हां हां
आता PSI आहेत का सर तुम्ही, किंवा PSI किंवा ST लावली आहेत तुम्ही?
हां
तुम्ही म्हणता की आता मी ASO join करणार आहे, तर जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की तुम्ही असा अभ्यास करा किंवा काही वेगळं चेंज करा तुमच्या अभ्यासामध्ये?
हां हां. मी एवढं सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्यावरचा जो विश्वास आहे तो सोडू नका आणि प्रयत्न करत राहा, यश तुमचंच आहे. आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि एक विषय एक पुस्तक असं मला वाटतंय ते जे सोल्युशन आहे तेच तुम्हाला महत्त्वाचं आहे.
म्हणजे सरांनी असं सांगितलं की बाबा एक पुस्तक एका सब्जेक्टसाठी सफिशियंट आहे. तुम्ही एका सब्जेक्टसाठी 10-10 पुस्तकं वाचण्यापेक्षा एकाच पुस्तकाचे कंटिन्यू रिव्हिजन जास्त करा आणि क्वेश्चन सॉल्विंगवर जास्त भर द्या, कारण क्वेश्चन सॉल्विंगमधून आपलं माइंड तसं डेव्हलप होतं. एक्झाममध्ये आपल्याला काही क्वेश्चन समजा जे आउट ऑफ the syllabus असतात ते सुद्धा आपल्याला टॅकल करता येतात. तर मित्रांनो, तुम्ही आता ऐकलंच की सरांनी काय सांगितलं की बाबा stick to the syllabus, stick to the question paper solving आणि तुमचा जो अप्रोच आहे त्या अप्रोच नेमकं टॉपरचा अप्रोच काय आणि आपलं नेमकं चुकतंय कुठं, हे यात तुम्हाला शिकण्यासाठी मिळालं असेल. ठीक आहे, धन्यवाद सर, धन्यवाद.